नमस्कार सगळ्यांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण चौतीस साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत, तेही डायरेक्ट पिसावरती. तर अस्तरच्या ब्लाऊजचं आपण कटिंग बघणार आहोत. तोपर्यंत इथं हा मी चार्ट दिलेला आहे, तर तो बघा. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेतेरा प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड करायचं, टोटल झालं साडे चौदा. तर छाती आहे चौतीस, चौतीस भागिले चार करायचं, येतं साडेआठ प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं साडे दहा. तर कंबर आहे या ब्लाऊजची सत्तावीस, सत्तावीस भागिले चार करायचं, येतं किती पावणे सात, पावणे सात प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी, दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं पावणे दहा. मुंडा घ्यायचा आहे सहा, शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच, बाही उंची आहे दहा प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं अकरा. तर बाहीची रुंदी आहे ती घ्यायची आहे, म्हणजे बाहीची तयार पूर्ण रुंदी जी आहे ती दहा आहे, तर दहाचा निम्मा घ्यायचा, किती आलं पाच, पाच प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल घ्यायचा आहे सात. तर पुढचा गळा आहे ब्लाऊजचा तयार साडेपाच आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं सहा. मागचा गळा आहे नऊ, तयार नऊ गळा आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं साडेनऊ. जर तर चौतीस साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजसाठी हे परफेक्ट माप आहे. नक्की तुम्ही याचा एखादा फोटो वगैरे काढून ठेवा. तर आता आपण डायरेक्ट कटिंग करायला चालू करूया. तर पहिल्यांदा आपण अस्तरचं कटिंग करणार आहोत. तर हा एक मीटर अस्तर आहे, कारण मला बाही जी आहे ती लॉंग शिवायची आहे म्हणून मी एक मीटरचा अस्तर इथं घेतलेला आहे. तर फोल्ड करून इथं घेतलेला आहे, व्यवस्थित पिन वगैरे लावून हलू नये म्हणून. तर इथं बघा पूर्ण उंची जी आहे ती ब्लाऊजची साडेतेरा आहे प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं साडे चौदा. तर या साईडला सुद्धा साडे चौदा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे दो म्हणजे पॉईंट जे आहेत ते असं एकमेकांना जोडून घ्यायचे किंवा पूर्ण अशी लाईन ड्रॉ करून इथं मी घेतलेली आहे. तर बघा इथं अगदी सोपी पद्धत तुमच्याशी मी शेअर केलेली आहे आणि चार भागामध्ये फक्त या ब्लाऊजचं कटिंग होतं आणि शिवायला पण खूप सोपं आहे. तर इथं बघा शोल्डर जे आहे ते साडेपाच घ्यायचं आहे, साडेपाच इंचावरती मार्किंग केलं. खालच्या साईडला सुद्धा साडेपाच इंचावरती मार्किंग केलं, याच्यामुळे मुंडेची जी ही रेष आहे ती तिरकी वगैरे जात नाही. तर मुंडा सहा घ्यायचा आहे म्हणून सहा इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. इथं सुद्धा मी सहा इंचावरती मार्किंग करते, म्हणजे आपली छाती मापाचे जे आपण लाईन ड्रॉ करणार असतो ती तिरकी वगैरे जात नाही. तर इथं साडेदहा इंचावरती मार्किंग करते, म्हणजे छाती मापा चौथा आहे आपला साडेआठ प्लस दोन इंच म्हणजे टोटल झालं साडेदहा. तर इथं बघा कमरेचा चौथा आहे आपला इथं पावणे सात. तर पावणे सात इंचावरती मार्किंग केलं, एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे आपण कमरेच्या चौथ्या भागामध्ये तीन इंच ॲड केलं. टोटल झालं पावणे दहा. आणि हे दोन पॉईंट एकमेकांना असं लाईनने ड्रॉ करून घ्यायचे आहे. तर इथं बघा कॉर्नरपासून दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे पाठीमागच्या मुंड्याचं. तर पाठीमागचा भाग आपण पहिल्यांदा कटिंग करून घेतोय. तर इथं मुंड्याचा मध्य करायचा, मध्य तीन आला आणि इथून आकार द्यायला सुरुवात करायची आहे. नाही तुमच्या लक्षात आलं कुठून आकार द्यायला चालू करावं तर सरळ मुंड्याचा मध्य करायचा. तर गळा रुंदी तर मी सव्वा दोन घेतलेली आहे. पाठीमागचा गळा तयार नऊ आहे म्हणून प्लस अर्धा इंच ॲड करून साडेनऊ इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. खालच्या साईडला गळा रुंदी अडीच घेते, याच्यामुळे गळा छान पसरून आकारात येईल आणि झुळका वगैरे दिसणार नाही. तर हा बॉक्स इथं मी तयार करून घेतलेला आहे. तर कुठल्याही आकाराचा तुम्ही गळा स्टिच करू शकता. तर इथं मी सिंपल गोलाकार काढलेला आहे. कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती आपला गोलाकार आला पाहिजे. थोडंसं बाहेरून मी हा आकार ड्रॉ करते, म्हणजे छान असा पसरून आपला गळा तयार होईल. तुम्हाला नाही आवडत पसरून तर आहे असं तुम्ही कटिंग केला तरी चालेल. तर इथं आता आपलं सगळं मार्किंग झालेले आहे आणि हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग कटिंग केलेला आहे, याच्यानंतर पुढचा भाग आपल्याला लगेच कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं मी गळ्याचा आकारसुद्धा कटिंग करून घेते. तर इथं आपलं हे कटिंग झालेलं आहे. ओपन केल्यानंतर पाठीमागचा भाग जो आहे तो या पद्धतीने असा दिसेल. बघा छान असा गळ्याचा आकार आपला आलेला आहे. तर आता आपण पुढचा भाग कटिंग करूया. तर आहे तेच कापड आहे, ते थोडंसं वाढवून घ्यायचं पुढच्या भागासाठी, म्हणजे आपण फोल्ड करून कापड घेतलेलं ना पाठीमागच्या, तेच थोडंसं इथं वाढवून घ्यायचं आहे पुढच्या भागासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. इथं थोडंसं ब्लर झालेलं आहे पण एक मिनिटभरच आहे हे, जास्त नाही. तर इथं बघा पूर्ण उंची जेवढी पुढच्या भागाला घेतलेली तेवढीच इथं मी घेतलेली आहे. आणि इथं अर्ध्या इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत. तर हे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा का सोडलेलं आहे तर ते आपल्याला हुक आणि लोकपट्टीसाठी आपण पुढच्या भागाला हे एक्स्ट्रा सोडलेलं आहे. तर पाठीमागचा जो भाग आहे तो बरोबर आपण लाईन ड्रॉ केली अर्ध्या इंचाची, तिथे ठेवायचा आणि आहे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं मुंड्याचं सुद्धा मार्किंग करून घेतलं. मार्किंग केलं तिथून खाली अर्ध्या इंचावरती लाईन ड्रॉ केली आणि इथून पुढच्या मुंड्याचा आकार हा काढून घेतलेला आहे. कॉर्नरपासून नाही तुमच्या लक्षात आलं तर कॉर्नरपासून एक इंचावरती पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा असतो. तर या ब्लाऊजचा पुढचा जो गळा आहे तो साडेपाच आहे तयार, मग याच्यामध्ये सहा इंच मी घेतलं कारण साडेपाच प्लस अर्धा सहा होतं. थोडंसं तुम्हाला वाढवायचं असेल तरी वाढवू शकता. खालच्या साईडला गळा रुंदी मी इथं अडीच घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घेत आहे आणि इथं गोलाकार देऊन घेणार आहे.
बघा इथं कॉर्नरपासून अर्ध्या इंचा इंचापर्यंत आपला गोलाकार आला पाहिजे. थोडंसं बाहेरून मी आकार दिलेला आहे म्हणजे छान गोल असा गळा तयार होईल. तर शोल्डरपासून खालती साडेदहा इंचावरती आपण टक्स पॉईंटचं माप टाकणार आहोत. बघा इथं टक्स पॉईंटचं आपण माप टाकलेलं आहे. तर सर्व मापे जे आहे ती अर्धा इंच लाईन सोडूनच आपण टाकलेली आहेत. तर आता तिथून इकडे मी आता बघा साडेतीन इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. आपण लाईनच ड्रॉ करून घेऊया अगोदर. आणि बरोबर टक्स पॉईंटचं जे आपण मार्किंग केलं आहे साडेदहा इंचावरती त्या लाईनमध्ये इकडे अर्धा इंच सोडून साडेतीन इंचावरती तर मी मार्किंग केलेलं आहे. किती? साडेतीन साडेतीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि ते मार्किंग आता आपल्याला खाली जोडायचं आहे, पण पुढच्या भागामध्ये पूर्ण उंचीमध्ये सुद्धा अर्धा इंच आणखी ॲड करायचं असते, म्हणजे टोटल पुढच्या भागामध्ये दीड इंच ॲड करायचं असतं. तर आपण अर्धा इंच ॲड केलं, अगोदर एक इंच ॲड केलेलंच होतं, आता फक्त अर्धा इंच ॲड केलं. आणि साडेतीन इंचावरचा जो पॉईंट आहे साडेतीन आणि साडेदहा असं तो खालच्या साईडला आपण जोडला. तर इथे दीड इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि त्या दीड इंचापासून वरती दोन इंचावरती लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा तर इथं जे आपण दीड इंचावरती मार्किंग केलं हे कटिंग होऊन जात असतं, म्हणून ते दीड इंच आपल्याला इथं पुढे वाढवून घ्यायचं आहे. बघा इथं दीड इंच आपण पुढे वाढवून घेतलं, लक्षात आलं का तुमच्या? आणि हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. तिरकी लाईन होते बघा इथं, तर हे जोडून घेतलं. आणि आता इथे पण हे जोडून घेतलं आपण सगळं. तर आता आपण आकार देऊन घेऊयात. तर कुठून कुठे मी जोडते ते लक्ष देऊन बघा व्हिडिओमध्ये. बघा या पद्धतीने प्रिन्स कटोरीचा आकार आपण काढला. तर हे जे मी लाइनिंग करते ते आपलं कटिंग होऊन जाणार आहे. तर इथं बघा आपण अर्धा इंच वाढवलेलं होतं, तर ते तिरकी लाईन इथं मी ड्रॉ करते. इथं सुद्धा ही तिरकी लाईन ड्रॉ करते, इथून इथं, इथून इथं. तर आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर कटिंग काळजीपूर्वक करा, मी कुठून कुठे कटिंग करते ते लक्षात घ्या. तर इथं आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा आहे.
त्याच्यानंतर आता प्रिन्स कटोरीचा आकार आपण कटिंग करून घेऊया. लायनिंग केलेलं आहे ते कट होऊन जाणार आहे. तर इथं हे कटिंग केलं. इथं गळ्याचा आकारसुद्धा कटिंग करून घेऊया. मध्ये कट देऊन दोन्ही भाग सेपरेट करून घेऊया. तर पुढच्या भागाचं इथं आपलं कटिंग झालेलं आहे. तर आता बाहीचं कटिंग करून घेऊया. तर इथं फोल्ड करून मी कापड घेतलेलं आहे. बाहीची रुंदी आपल्याला छातीमापात चौथा एवढी घ्यायची आहे म्हणून मी चेक केलं. तर बाहीची उंची जी आहे ती तयार दहा आहे प्लस एक इंच, टोटल अकरा इंचावरती मार्किंग केलं. डाऊन तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि ते जे डाऊन केलेलं आहे तिथून इकडे छातीमापाचा चौथा घ्यायचा म्हणजे बाहीची रुंदी साडेआठ घेते. साडेआठ इंचावरती मार्किंग केलं आणि इकडे छोटीशी लाईन साडेसात इंचापर्यंत काढली आणि हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घेतले. तर खालच्या साईडला बाहीची जी रुंदी आहे त्याचा निम्मा घ्यायचा, तर निम्म पाच आहे, पाच प्लस दोन इंच टोटल सात इंचावरती मार्किंग केलं आणि हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर इथून पूर्ण उंचीचं जे मार्किंग केलेलं आहे तिथंपर्यंत समान तीन भाग करायचे आहेत. या भागाला खालती पाव इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि या भागाला वरती पाव इंचावरती एक आणि अर्ध्या इंचावरती एक अशी दोन मार्किंग करायचे आहेत. तर पहिल्यांदा आपण बाहीच्या पाठीमागच्या मुंड्याचा आकार हा काढून घेत आहोत. बरोबर अर्ध्या इंचावरती मार्किंग केलेलं तिथून आकार आपण नेला आणि आता नंतर पुढच्या मुंड्याचा आकार बघा पाव इंचावरती मार्किंग केलेला आहे तिथून घ्यायचा, बरोबर असा अलगद वरती जे पाव इंचावरती मार्किंग केलं आहे तिथून पुढे नेऊन पूर्ण उंचीला जोडायचा आहे. तर हे आपण आता कटिंग करूया. तर ही एकच बाही आपण अगोदर कटिंग करून घेत आहोत. कापड कमी पडते म्हणून दुसऱ्या बाहीला आपल्याला जोड द्यावा लागणार आहे, म्हणून अखंड जी एक बाही निघते तीच अगोदर मी इथं कटिंग करून घेतली आणि दुसऱ्या बाहीला जोड द्यावा लागणार आहे. तर बाही ओपन करून पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करून घेऊया. तर इथं ही बाही आपली कटिंग झालेली आहे. तर पुढच्या म्हणजे आणखी एक बाहीसुद्धा आपल्याला कटिंग करायची आहे. तर ती पण कापड ॲडजस्ट करून कटिंग करून घ्यायची. कुठे जोड लागाव लावायला लागत असेल तर तो नंतर स्टिच करताना लावून घ्यायचा आहे. तर इथे थोडासा जोड लागतोय तर तो स्टिचिंग करताना मी जोडून घेते. तर हा मेन ब्लाऊज पीस आहे तो आता फोल्ड करून इथं मी पसरलेला आहे, म्हणजे दोन्ही भाग आपले एकाच वेळी कटिंग होतील. आणि याच्यावरती हे चार भाग आपण ठेवून द्यायचे आहेत.
तर चार भागामध्ये प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग होतं, म्हणजे विदाऊट क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी असेल तर पाच भाग, नसेल तर चार भाग. तर ते या पद्धतीने मी इथं ठेवलेलं आहे आणि हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर पाठीमागचा जो भाग आहे तो फोल्ड बाजूलाच गळ्याचा भाग आला पाहिजे, हे तेवढं काळजी घ्यायची. बाकीचे भाग तुम्ही कुठेही ठेवा, काही अडचण नाही, पण गळ्याचा जो भाग आहे तो फोल्ड बाजूलाच आला पाहिजे पाठीमागच्या भागाचा. तर हे आता आपण कटिंग करून घेऊया. फोल्ड केल्यामुळे आपले दोन्ही भाग एकाच वेळी कटिंग होणार आहेत प्रत्येक भागाचे. तर ब्लाऊज पीस आरामात पुरतोय बघा, काहीच अडचण येत नाही, साडीतला ब्लाऊज पीस आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी खूप सारे खूप सारे stitching related video मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की बघा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.